नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, मार्गशीर्ष महिना संपला आणि पौष महिना सुरू झाला आहे. पौष महिन्यात रविवारी सूर्यनारायण व्रत करण्याचे परंपरा आहे. आपण आज बघणार आहोत की सूर्यनारायणचे व्रत कसे करावे आणि त्याचे उद्यापन कसे करावे आणि काय नियम आहेत, काय अटी आहेत, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मंडळी, हा पौष महिना कधी सुरू होणार आहे आणि त्याचे व्रत कधी सुरू करावे, तर बघा, सर्वप्रथम पहिला रविवार हा 21 डिसेंबर 2025 ला असणार आहे आणि दुसरा रविवार हा 28 डिसेंबर 2025 ला असणार आहे. तिसरा रविवार हा 4 जानेवारी 2026 ला असणार आहे आणि चौथा रविवार हा 11 जानेवारी 2026 ला असणार आहे. पाचवा आणि शेवटचा रविवार हा 18 जानेवारी 2026 ला असणार आहे. तर आपल्याला त्या रविवारच्या निमित्ताने आदित्य रानूबाई व्रत किंवा सूर्यनारायण व्रत अगदी घरच्या घरी साध्या पद्धतीने कशी साजरी करावी आपण ही आज माहिती बघणार आहोत. तर बघा, दर रविवारी सूर्यनारायणाची उपासना करायची असते आणि पौष महिना हा सूर्यनारायणाला उपासनेसाठी असतो. ही उपासना केल्याने सूर्यदेवांचा आशीर्वाद तर मिळतोच, तसेच आपल्या नोकरीविषयी ज्या काही समस्या आहेत त्या देखील दूर होतात. आपल्याला मान, सन्मान, प्रगती, यश, भरभराटी, संतान प्राप्ती याविषयी ज्या काही समस्या आहेत त्या देखील दूर होतात. म्हणून हे व्रत करायचे असते. तसेच आपल्या पत्रिकेमध्ये जर का सूर्य हा मजबूत नसेल किंवा कमजोर असेल तर तो सूर्य मजबूत करण्यासाठी देखील या उपासनेचा आपल्याला फायदा होत असतो. हे व्रत करताना आपण सकाळी लवकर उठावे. आपण सकाळी 5 ते 5:30 या दरम्यान उठावे आणि आपले नित्यकर्म उरकून आंघोळ करून घ्यावी, फरशी पुसून घ्यावी, दरवाजाला उंबऱ्याला पुसून घ्यावे आणि नंतर उंबऱ्यावर हळदीचे लेपन करावे आणि छोटीशी का होईना पण अशी सुंदर अशी रांगोळी काढावी. नंतर हळदीचे लेपन केल्यामुळे नकारात्मक शक्ती ही घरात येत नाही. त्यामुळे कुठलेही व्रत करताना आपण हळदीचे लेपन करावे. नंतर आपण घरात येऊन आपण या व्रताचा संकल्प करावा. संकल्प केल्यामुळे आपल्या जे काही व्रत आहे ते पूर्ण, आपल्या इच्छा आहे त्या पूर्ण होण्यास आपल्याला मदत भेटते आणि व्रताचे पूर्ण फळ देखील भेटते. म्हणून कुठलेही व्रत करताना तुम्ही आधी संकल्प करावा. हे व्रत कुणीही करू शकते. हे व्रत पुरुष, महिला, मुले, मुली, विधवा स्त्रिया, गर्भवती स्त्रिया देखील करू शकतात. हळदीचे लेपन केल्यानंतर आपण सकाळी सूर्याला अर्घ्य द्यायचा असतो. अर्घ्य देण्यासाठी आपण एका तांब्याचे तांब्या घ्यावा आणि त्याच्यामध्ये पाणी घ्यावे आणि त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि पांढरे तीळ आणि गूळ हे टाकावे आणि नंतर आपण ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत किंवा तुम्हाला सूर्याचा कुठलाही मंत्र येत असेल तो बोलत तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायचा असतो. तांब्यातील पाणी संपेपर्यंत ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः किंवा सूर्याची जी 12 नावे आहेत ती बोलून तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यावा. सूर्यनारायणाची व्रत करताना पूजा मांडणी ही करायची असते आणि पूजा मांडणी ही सकाळी 8 ते 8:30 या दरम्यान करायची असते. सूर्यनारायणचे व्रत करताना पूजा मांडणी करताना हे पूजा मांडणी दुपारी करू नये. सूर्य तापायच्या आधी आपण सकाळी 8 ते 8:30 या दरम्यान पूजाची मांडणी करून घ्यायची असते. आता आपण बघूया की पूजा मांडणी कशी करायची आहे. तर पूजा मांडणी करण्यासाठी आपण पूर्व दिशेला ही पूजा मांडणी करायची असते. पूजा मांडणी ही गॅलरीत, गच्चीवर, टेरेसवर देखील करू शकता. पूजा मांडणी ही सूर्यदेवांच्या कोवळ्या किरणांमध्ये करायची असते. ज्यांना गॅलरीत, गच्चीत जागा नसेल त्यांनी घरात देखील पूजा मांडणी करू शकता. फक्त तुमचे चेहरा हा पूर्व दिशेला येईल या अशा ठिकाणी तुम्ही पूजा मांडणी करावी. या दिवशी तुम्ही लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान करावे. आता पूजा मांडणी कशी करावी तर बघा, तुम्हाला ज्या ठिकाणी पूजा करायची असेल त्या ठिकाणी तुम्ही गंगाजल किंवा गुलाब पाण्याने तेवढी जागा पुसून घ्या आणि नंतर तिथे तुम्ही रांगोळीने स्वास्तिक काढा, त्याच्यावर हळद कुंकू अक्षदा अर्पण करा आणि नमस्कार करा आणि नंतर त्याच्यावर पाट ठेवा. पाटावर तुम्ही लाल कापड अंथरावे आणि जर का नसेल तर तरी चालेल. आणि आधी एक दिवा लावून घ्यावा. नंतर दिवा हा तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा देखील लावू शकता. नंतर त्या पाटावर तुम्ही रांगोळीने सूर्य काढावा. नंतर जर का तुमच्याकडे रांगोळी नसेल तर तुमच्याकडे जर का सूर्याची प्रतिमा असेल तर तुम्ही त्या पाटावर थोडेसे अक्षदा टाकावे आणि नंतर त्याच्यावर तुमच्याकडे जी सूर्याची प्रतिमा आहे ती त्याच्यावर ठेवावी. नंतर तुमच्या डाव्या हाताला गाईचे पावले काढावेत आणि तुमच्या उजव्या हाताला आदित्य रानूबाई काढायच्या आहेत. आदित्य रानूबाई या ज्या प्रतिमा आहेत त्या दोन काढायच्या आहेत. या दोन्ही आदित्य रानूबाई ह्या सूर्यदेवांची पत्नी आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा तिथे तुम्ही काढायचे आहेत. आणि नंतर काही जणांना बाळकृष्णांची मूर्ती देखील ठेवतात, तर तुम्ही ती देखील पूजेच्या ठिकाणी ठेवू शकता. नंतर तुम्ही 2 विड्याची पानं घ्यायची आहेत आणि त्याच्यावर अक्षदा ठेवून त्यांच्यावर बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. काही जण ठेवतात, काही जण नाही ठेवत. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाही तर नाही ठेवले तरी चालेल. नंतर तुम्ही परत 2 विड्याची पाने घ्यायची आहेत आणि तुमच्याकडे त्याच्यावर अक्षदा ठेवायच्या आहेत आणि तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर तुम्ही ती ठेवू शकता, नाहीतर गणपती बाप्पा स्वरूप तुम्ही तिथे सुपारी ठेवावी. गणपती बाप्पांना जानवे वस्त्रमाळ अर्पण करायचे आहे. नंतर सूर्यदेवांना देखील त्या वस्त्रमाळ अर्पण करायचे आहे. रानूबाई यांना देखील वस्त्रमाळ अर्पण करायचे आहे. गाईचे पावले काढावीत आणि त्यांना देखील तुम्ही वस्त्रमाळ, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. वस्त्रमाळ ही तुम्ही सर्वांना अर्पण करायचे आहे. नंतर गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. सर्वात आधी तुम्हाला दिवा लावणे हे खूप गरजेचे असते. दिवा हा साक्ष असतो आपल्या पूजेचा, म्हणून सर्वात आधी दिवा लावावा आणि नंतर पूजेला सुरुवात करावी. पूर्ण पूजा मांडणी झाल्यानंतर धुपाने दीपाने तुम्ही ओवाळून घ्यायचे आहे. नंतर तुम्ही नैवेद्य म्हणून गूळ आणि तीळ हे नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. या दिवशी तीळ आणि गुळाला खूप मान असतो, त्यामुळे सूर्यदेवांना तीळ आणि गूळ हे अर्पण करायचे आहे. पांढरे तीळ गूळ जे भेटतात ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. आता एका वाटीत तांदूळ आणि मुगाची डाळ एकत्र करून त्याच्यावर वांगे ठेवायचे आहे आणि ते देखील तुम्हाला सूर्यदेवांना अर्पण करायचे आहेत. नंतर तुम्ही ते तांदूळ आणि डाळ आणि वांगे हे दान करू शकता किंवा घरात खिचडी बनवून तुम्ही सर्वांना ते एकत्र करून प्रसाद म्हणून देखील तुम्ही खाऊ शकता. आता घरातील सर्वांनी ते प्रसाद ग्रहण करायचा असतो. उपवास हा तुम्हाला सूर्यास्ताच्या आधी सोडायचा असतो. तुम्हाला आधी उपवास सोडायच्या आधी तुम्हाला आदित्य रानूबाई यांची जी कहाणी आहे ती कोणाला घरातील सर्वांना ऐकवायची आहे. तुम्ही हळू आवाजात ती वाचायची आहे आणि घरातील मुलांना ती ऐकायला सांगायची आहे. जर का कुणी ऐकायला नसेल तर तुम्ही सूर्यदेवांना ही कहाणी ऐकवायची आहे आणि नंतर याचे पठण झाल्यानंतर तुम्हाला सूर्यस्तुती, सूर्यकवच किंवा सूर्य चालिसा जे काही सूर्याचे स्तोत्र मंत्र आहेत ते बोलायचे आहेत. नंतर सूर्यदेवांची आरती करायची. सूर्यदेवाची आरती करताना तुम्ही कापूर आरती करत असाल तर त्याच्यामध्ये हे पांढरे तीळ टाकावे आणि नंतर आरती करावी. सूर्यनारायण व्रत हे ज्यांच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार त्यांनी व्रत हे करावे. पण ज्यांना काहीही माहीत नसेल, त्यांना सुरुवात करायची असेल त्यांनी मी सांगितले ज्या पद्धतीने तुम्ही उपवास व्रत हे करू शकता. आता सूर्यनारायणचे व्रताचे नियम अटी काय आहेत ते बघूया. तर बघा, हे 5 रविवार आहे तर तुम्ही या दिवसात मांसाहार करायचे नाही, मद्यपान करायचे नाही, ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. तसेच तुम्ही घरात भांडणे कटकटी करायचे नाही. सूर्यदेव हे शांततेचे प्रतीक आहे, त्यामुळे तुम्ही घरात भांडणे कटकटे करू नये. तसेच पर अन्न हे वर्ज्य करायचे आहे. ही एक सेवा आहे, मंत्र स्तोत्राचे पठण करणे, त्यामुळे तुम्ही पर अन्न हे खाऊ नये, त्यामुळे फलप्राप्ती होणार नाही. संध्याकाळी सात्विक आहार करावे. आता उद्यापन कसे करावे ते बघूया. तसं तुमचा हा 5वा गुरुवार येत आहे, त्या दिवशी अमावस्या येत आहे, त्यामुळे काहीही हरकत नाही. तुम्ही या दिवशी देखील उद्यापन करू शकता. उद्यापन करण्यासाठी नेहमीसारखी तुम्ही पूजा मांडणी करायची आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला या दिवशी कुठल्याही गरजू व्यक्तीला किंवा मंदिरात तुम्हाला दान करायचे आहे. दान करून तुम्हाला उद्यापन करायचे आहे. दान हे तुम्ही मुगाच्या डाळीचे करू शकता, तांदळाचे करू शकता किंवा खिरीचे साहित्य जे असते ते देखील तुम्ही दान करू शकता किंवा एखादी सुवासीन घरी बनवून तिला हळद कुंकू लावून तिला देखील ह्या वस्तू तुम्ही दान करू शकता. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी साध्या पद्धतीने सूर्यनारायण व्रत हे करावे. तुम्हाला यश, प्रगती, नोकरीत ज्या ज्या काही समस्या असतील त्या तुमच्या दूर होतील. सूर्यनारायण व्रतामध्ये तुम्हाला यथाशक्तीनुसार तुम्हाला दान हे करायचं आहे. आता जर का तुम्हाला या व्रतामध्ये मासिक धर्म आला तर तुम्ही फक्त उपवास करावा, पूजा मांडणी करू नये. पण हे व्रताचे उद्यापन हे तुम्ही पौष महिन्यातच करायचे असते, नंतर तुम्ही करायचे नाही. त्यामुळे तुम्ही शेवटच्या रविवारी फक्त तुम्ही उपवास करावा, उद्यापनासाठी दान धर्म हे करू शकता, पण पूजा मांडणी तुम्ही करू नये. पौष महिना हा सूर्यदेवाला समर्पित आहे. मकर संक्रांतीला देखील सूर्याचे महत्त्व असते. या महिन्यात उत्तर नारायण देखील सुरू होत आहे. सूर्य हा ग्रहांचा राजा आहे, त्यामुळे आपले तेज, आरोग्य आणि यशाचा कारक हा सूर्यदेव असतो. त्यामुळे या दिवशी या महिन्यात तुम्ही पौष महिन्यात सूर्यनारायण व्रत नक्की करावे. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही सूर्यनारायण व्रत करावे, पूजाची मांडणी करावी. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर होतील. तुमच्या संतांविषयी, तुमच्या आरोग्याविषयी, तसेच तुमचे यश, प्रगती, नोकरीविषयी, मुलांविषयी ज्या काही समस्या असतील त्या दूर होण्यास तुम्हाला मदत होईल. त्यामुळे तुम्ही सूर्यनारायण व्रत हे नक्की करावे. तर मंडळी, अशा प्रकारे सूर्यनारायण व्रत कसे करावे, काय करावे, काय नियम आहेत आणि काय अटी आहे या सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.